आम्ही चाललोय जत्रेला, तुम्ही पण या.
Everyone, welcome to my mini vlog. So आम्ही निघालो neral स्टेशनवरनं Karjat Dahiwali जत्रेमध्ये जायला. ही आहे आमची मिनी ट्रेन. जस्ट आम्ही जत्रेमध्ये पोहोचलोय आणि जत्रेमध्ये सगळं बघत बघत पुढे निघालो. तिथे आम्हाला दिसले क्यूट क्यूट डॉल्स, किचन्स आणि आम्ही इकडचे सगळे किचन बघितले. त्यानंतर ह्या दिसल्या पुन्हा एकदा डॉल, ह्या पण खूप क्यूट होत्या. बाय the way, जत्रेमध्ये सगळ्यात जास्त एन्जॉय आपण काय करतो हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आम्ही निघालो होतो दर्शन घ्यायला. विठ्ठल रखुमाईचं हे मंदिर होतं, तिकडे आम्ही खूप छान असं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा निघालो जत्रा एन्जॉय करायला. So let's go. आणि ते लहान लहान मुलांनी खूप एन्जॉय केलं. आम्ही बसलो होतो आकाश पाळण्यामध्ये. आकाश पाळण्यामध्ये गौरीची हालत करायची, गौरीची हालत खूप खराब झाली होती आणि त्यानंतर आम्ही उतरायचं होतं आणि आम्ही सगळ्यांनी तर खूप एन्जॉय केलं, सगळ्यांना हाय बाय करत.
खाली
त्यानंतर ऋषिता बसली होती या प्लेनमध्ये आणि हे लोक गेले होते लोणचं ट्राय करायला. बघा, इकडे लोणचं ट्राय करत होते.
आजचा जत्रेचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching.